जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. Muscle gain साठी रेसिपीज आहे. 15 ते 20 gm प्रोटीन त्यातून तुम्हाला भेटेल. भरपूर जण एक कन्फ्यूज असतात की वर्कआउट चांगला करतात, पावडर फॉर्ममध्ये प्रोटीन सुद्धा घेतात, पण रेसिपीजमध्ये काय करायचं, डेली ते ते खाऊन बोर होऊन जाताना. म्हणून मी तुम्हाला एक अशी रेसिपी सांगणार आहे की त्याच्यातून तुम्हाला दिवसभरातून त्या रेसिपीमधून 15 ते 20 ग्रॅम हे प्रोटीन 100% भेटेल. म्हणून आपण आजच्या विषयाला आपल्याला सुरुवात करू. सर्वात पहिले प्रोटीनयुक्त ओट्स नाश्ता करायचा आपल्याला. त्यामध्ये साहित्य काय काय लागणार आहे. सर्वात पहिले ओट्स 1 कप घ्यायचं आहे. त्यानंतर दूध किंवा पाणी 1 कप घ्यायचं आहे, ऑप्शन दिले मी तुम्हाला. त्यानंतर शेंगदाणा कूट, पीनट बटर 1 चमचा. तुमच्याकडे पीनट बटर जर नसेल तर तुम्ही शेंगदाणा कूट सुद्धा वापरू शकता त्यामध्ये तुम्हाला, किंवा पीनट बटर असेल तर ते 1 चमचा घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही केळी किंवा सफरचंद घेऊ शकतात 1 नग, बरोबर. भरपूर जण काय करतात, थोड्याफार प्रमाणात घेतात, पण मित्रांनो तसं नसतं. तुम्ही एक पूर्ण क्वांटिटी घ्या, त्यामध्ये तुम्हाला एक मायक्रोन्युट्रिएंट्स हे काउंट केलेले असतात. तुम्ही अर्धा घेतला त्याच्यातून ते परत मायक्रोन्युट्रिएंट्स जे अर्धे होऊन जात असतात. म्हणून पूर्ण प्रॉपर एक वस्तू तरी घेत जा. म्हणून केळी सफरचंद तुम्ही एक घ्या. त्यानंतर बदाम काजू 5 ते 6 घ्यायचे, आपण सुकामेवा त्याला म्हणतो. त्यानंतर मध 1 चमचा घ्यायचा आहे. तर मित्रांनो हे कशा पद्धतीने बनवायचं आता मी तुम्हाला सांगणार आहे कसं बनवायचं. सर्वात पहिले काय करायचं, ओट्स दुधात किंवा पाण्यात शिजवून त्यात पीनट बटर, सुकामेवा किंवा चिरलेले फळ मिसळा व मिक्सरमध्ये एकत्र करायचे. सर्वात पहिले काय करायचं आता तुम्हाला डायरेक्ट सांगून देतो. ओट्स 1 कप घ्यायचे, ते तुम्ही दुधामध्ये घ्या, पाण्यामध्ये घ्या, तुम्ही शिजवू बी शकतात. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट टाकायचं आहे, ते मिक्सरच्या कपमध्ये तुम्ही टाकून द्या. दूध किंवा पाणी घेतलं, त्यानंतर शेंगदाणा कूट किंवा पीनट बटर 1 चमचा टाका. केळी सफरचंदमधून एक कुठलाही निवडा, 1 चमचा टाका. त्यानंतर सुकामेवा आपण जे म्हणतो बदाम काजू 5 ते 6 घ्यायचे. त्यानंतर मध 1 चमचा घ्या, टेस्टनुसार तुम्ही 1 किंवा 2 चमचे घेऊ शकतात. आणि हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर ते नंतर एका ग्लासात घेऊन तुम्ही पिऊन घ्यायचे. यातून तुम्हाला कमीत कमी किती प्रोटीन भेटेल मित्रांनो, 15 ते 20 ग्रॅम भेटेल. तर आपला असा आजच्या Ogale Fitness Coach मध्ये हा आजचा आपला विषय होता की Muscle gain साठी तुम्हाला एक 15 ते 20 ग्रॅम भेटेल अशी एक रेसिपी सांगितली आहे. तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा. जय श्रीराम.